नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी, पाठ क्रमांक दहा, पेशी व पेशी अंगके यामधील घटक, पेशींचे प्रकार, पेशीभित्तिका, पारपटल व विसरण व परासरण याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. प्रकरण दहावे, पेशी व पेशी अंगके. मित्रांनो, थोडे आठवा. प्रश्न पहिला, सजीवामध्ये किती प्रकारच्या पेशी आढळतात? याचे उत्तर, सजीवामध्ये दोन प्रकारच्या पेशी आढळतात, एक प्राणी पेशी आणि दुसरी वनस्पती पेशी. दोन, प्रश्न दुसरा, पेशींचे निरीक्षण करण्यासाठी तुम्ही कोणते उपकरण वापरले होते, का व कसे? याचे उत्तर, पेशीचे निरीक्षण करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही संयुक्त सूक्ष्मदर्शक हे उपकरण वापरले होते, कारण पेशी या लहान असतात, त्या साध्या डोळ्याने दिसत नाहीत, म्हणून आपणाला पेशीचा अभ्यास करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. आधीच्या इयत्तामध्ये तुम्ही पाहिले की पेशी हे सजीवाचे रचनात्मक व कार्यात्मक एकक आहे. विविध अवयवामध्ये कार्यानुसार वेगवेगळ्या आकाराच्या व प्रकाराच्या पेशी आढळतात. खालील आकृत्यामध्ये तुम्हाला वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी व त्यातील अंगके याचे संपूर्णपणे चित्र दाखवले आहे, त्याचे निरीक्षण करा. पेशी रचना, सेल स्ट्रक्चर. विद्यार्थी मित्रांनो, निरीक्षण करा, खालील आकृतीचे निरीक्षण करा, योग्य ठिकाणी नावे लिहा व तक्ता पूर्ण करा. डाव्या बाजूची आकृती वनस्पती पेशीची आहे. त्या वनस्पती पेशीमधील अंगकाची नावे तंतुकणिका, पेशीभित्तिका, पेशीपटल, केंद्रक, पेशीद्रव्य, गॉल्गिकाय, आंतरद्रव्य जालिका, लवके आणि रिक्तिका अशी लाल रंगात लिहिलेली नावे आहेत. तर उजव्या बाजूला प्राणीपेशीची आकृती असून तिची नावे रिक्तिका, तंतुकणिका, केंद्रकी, केंद्रक, पेशीपटल आणि रिक्तिका अशी नावे आहेत. परीक्षेला जर प्रश्न असा विचारला तर योग्य ठिकाणी योग्य अंगकाची नावे लिहा. खालील तक्त्यामध्ये रिकाम्या जागी शब्द भरा. पेशीपटल प्राणीपेशी आहे, वनस्पती पेशी आहे. पेशीभित्तिका प्राणीपेशीमध्ये नाही, वनस्पती पेशीमध्ये आहे. लायझोझोम्स प्राणीपेशीमध्ये आहे, वनस्पती पेशीमध्ये नाही. लवके प्राणीपेशीमध्ये नाहीत, वनस्पती पेशीमध्ये आहेत. केंद्रक किंवा आंतरद्रव्य जालिका प्राणीपेशीमध्ये आहे, वनस्पती पेशीमध्ये आहे. रिक्तिका वनस्पती पेशी आणि प्राणीपेशी दोन्हीमध्ये आहे. गॉल्गी संकुल प्राणीपेशी वनस्पतीमध्ये आहे. तंतुकणिका प्राणीपेशी आणि वनस्पती पेशी दोन्ही पेशीमध्येही आहे. पेशीची अंगके. पेशीमध्ये साधारणपणे पेशीपटल, पेशीभित्तिका, पेशीरस, मायटोकॉन्ड्रिया म्हणजे तंतुकणिका, गॉल्जी पिंड, रायबोझोम्स, लायसोझोम्स, लवके, केंद्रक, रिक्तिका अशा पद्धतीची अनेक पेशीची अंगके आहेत. ती खालील आकृतीमध्ये पहा, निरीक्षण करा. पेशीचे भाग, पार्ट ऑफ सेल. एक. पेशीभित्तिका, सेल वॉल. शैवाल, कवक व वनस्पती पेशीभोवती आढळते. प्राणीपेशीला पेशीभित्तिका नसते. पेशीभित्तिका म्हणजेच पेशीपटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण. पेशीभित्तिका मूलतः सेल्युलोज व पेक्टिन या कर्बोदकापासून बनलेली असते. कालांतराने आवश्यकतेनुसार लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशी बहुवारिके पेशीभित्तिकेत तयार होतात. पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे ही पेशीभित्तिकेची कार्ये आहेत. दोन. प्रद्रव्यपटल किंवा पेशीपटल, प्लाझ्मा मेम्ब्रेन कि ऑर सेल मेम्ब्रेन. हे पेशीभोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. स्फुरिल मेदाच्या फॉस्फोलिपिड दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिनाचे रेणू अशी प्रद्रव्यपटलाची रचना असते. प्रद्रव्यपटल काही ठराविक पदार्थांना ये जा करू देते तर काही पदार्थांना अटकाव करते. म्हणून त्याला निवडक्षम पारपटल, सिलेक्टिव्ह प्रीमेबल मेम्ब्रेन म्हणतात. या गुणधर्मामुळे पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करतात, तर कार्बन डायऑक्साईडसारखे टाकाऊ पदार्थ पेशीबाहेर पडतात. पेशीबाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम प्रद्रव्यपटल करते. यास समस्थिती असे म्हणतात. बाजूच्या आकृतीमध्ये पेशीभित्तिकाची रचना दिलेली आहे, ती पहा. सांगा पाहू, पेशीमधला पदार्थाचा प्रवास कसा होतो? साधारणपणे पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या क्रिया. एक. पेशीय भक्षण एंडोसायटोसिस. बाहेरील पर्यावरणातून अन्न व इतर पदार्थ गिळंकृत करणे. दोन. पेशी उत्सर्जन एक्झोसायटोसिस. टाकाऊ पदार्थ पेशीबाहेर टाकणे. पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया. एक. विसरण diffusion. O two, C O two सारखे लहान रेणू पेशीमध्ये घेणे किंवा पेशीबाहेर जाणे. दोन. परासरण ऑस्मॉसिस. जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास म्हणजेच परासरण. ही भौतिक क्रिया असून ती घडण्याच्या तीन वेगवेगळ्या शक्यता असतात. अतिपरासरी, समपरासरी, अवपरासरी अशा त्या शक्यता आहेत. अ. समपरासारी आयसोटॉनिक द्रावण. पेशीभोवती असलेले माध्यम व पेशी या दोन्हीतील पाण्याचे प्रमाण सारखे असते, त्यामुळे पाणी आत वा बाहेर जात नाही. ब. अवपरासारी हायपोटॉनिक द्रावण. पेशीतील पाण्याचे प्रमाण कमी व सभोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने पाणी पेशीत शिरते. याला अंतर्परासरण एंडोसोमिक म्हणतात. उदाहरणार्थ, बेदाणे पाण्यात ठेवल्यावर काही वेळाने फुगतात. क. अतिपरासारी हायपरटॉनिक द्रावण. पेशीतील पाण्याचे प्रमाण जास्त व पेशीभोवतालच्या माध्यमातील पाण्याचे प्रमाण कमी असल्याने पेशीतून पाणी बाहेर पडते. उदाहरणार्थ, फळाच्या फोडी साखरेच्या घट्ट पाकात टाकल्यास फोडीतील पाणी पाकात जाऊन थोड्या वेळाने त्या आकसतात. अतिपरासरी द्रावणात ठेवल्याने प्राणीपेशी किंवा वनस्पती पेशीतील पाणी बहिर्परासरण एक्झोसोमिस प्रक्रियेमुळे बाहेर पडते आणि पेशीद्रव्य आकसते. ह्या क्रियेला रससंकोच प्लाझ्मोलिसिस असे म्हणतात. तीन. पेशीद्रव्य सायटोप्लाझम. थोडे आठवा, कांद्याच्या पापुद्र्यात भरपूर द्रवाने भरलेल्या आयताकृती पेशी तुम्ही पाहिल्या आहेत का? प्रद्रव्यपटल व केंद्रक ह्यामधील तरल पदार्थाला पेशीद्रव्य म्हणतात. पेशीद्रव्य हा चिकट पदार्थ असून तो सतत हालचाल करीत असतो. त्यात अनेक पेशी अंगके विखुरलेली असतात. पेशीत रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी पेशीद्रव्य हे माध्यम आहे. पेशी अंगकाव्यतिरिक्त असलेला पेशीतील भाग म्हणजेच पेशीद्रव्य सायटोसोल. पेशीद्रव्यात अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे साठवलेली असतात. मोठ्या केंद्र केंद्रीय रिक्तिकेमुळे वनस्पती पेशीत पेशीद्रव्य कडेला सारलेले असते. वनस्पती पेशीतील पेशीद्रव्यापेक्षा प्राणी पेशीतील पेशीद्रव्य हे अधिक कणयुक्त व दाट असते. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.